रुस्तमे इंदचा मानकरी हेलिकॉप्टर बैज्या बाळूदादा आजार यांचा आणि नामदेव जानकर अगले यांचा सुपरस्टार गोलब्या जनरल गटात गाडी पळणार आहे. गाडीवान गाडीवान हो गाडीवान कोण आहे ना? राव दादा, राव दादा गाडीवान राव दादा आहे. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा गाजा आणि पैऱ्याला बैल आज पळणार आहे पमुतोरात यांचा वशा तासगाव. गाडीवान गाडीवान कोण आहे? गाडीवान बंडाभाऊ गेला. बाळूदादा हजारे यांचा राजा म्हणजे छब्या आणि नाईक सरकार मायनट्टी आणि कोल्हापूर यांचा सायलेंट वशा. गाडी जनरल गटात पळणार आहे. तांबडा हरण्या आज कवलापूर मैदानाला आलाला बैल. अण्णा बैल कुठला हो?
बिलोडी पाहिजे आणि बिलोडी गण्या.
गण्या. मालक तुम्ही स्वतः?
स्वतः अलिबागला दिलाय पण आपल्याकडं
अलिबागला दिला बैल. किती दिवस दिला तिकडं?
सहा महिने झाले दिलं आणि आलाय आपल्याकडे.
सहा महिने. आणि इकडे परत आला.
अलिबागला आणि जाणार हा बघा सुटणार.
आज कुठल्या गटात सुटणार? कुठल्या गटात सुटणार? बघायला. आणि गाडीवान
गाडीवर राहुल चौगुले.
राहुल चौगुले. अलिबागला बैलाचं कसं काय काय कसं पळत होता काय?
चांगलाच पळत होता, एकटा पळत होता जो बोडून.
चांगलाच पळत होता, एकटा पळत होता. तिथं किती मैदान केलं बैलानं?
पाच पाच मैदान झाली,
तिथं मैदानचं रिपोर्ट काय होता?
नंबरच केले. दोन मैदान कॅन्सल झालाय, बैल लागलेला असल्यामुळं जोडीला.
हां हां. पाच मैदानातलं मोठं चांगलं मैदान कुठलं केलं त्यानं?
झूम मोडून चांगलं मैदान केलं, एकटा पळून नंबर केला.
झूमडून ते मध्ये व्हिडिओ व्हायरल झाला तो.
हा तोच.
अण्णा गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची?
जांभळी बाबू चव्हाण.
बाबू चव्हाण. बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गाड्या सुटतोय?
बघत आहे.
बघाटाला. आणि या पहिल्याला बैल कुठला आहे?
त्यावेळी भोसकरचा आहे.
भोजगरचा. त्या बैलाचं नाव?
केटीएम.
के टी एम.
केटीएम पाहिजे.
ते मोठ्या शिंगाचा?
बार बाला नाही.
हां हां. आणि गाडीवान कोण आहेत?
स्वतः मी आलू जमादार मानकापूर.
तुम्हीच गाडी तुम्हीच आणताय?
होय.
बैल पळायला कसा येऊ?
काय बघा, चांगला पोहते.
चांगला बोल. केव्हापासून पळत आहे बैल ह्यो?
एक दोन तीन वर्ष झाले पोहते.
दोन तीन वर्ष. कुठल्या जरा बैलाचं मोठं मैदान कुठलं?
खूप केली, जांभळी गेले, यड्राव केले.
येटराव. आणि आता चालू सीझनला
चालू सीझनला आता काय सुरुवात आता आहे.
आत्ता सुरुवात पहिलं मैदान करायला लागला.
दुसरं मैदान केलं.
दुसरं पहिलं कुठलं गेलं याच्या आधी?
कलोती केले, कॅन्सल झाले.
कॉलेजीला कॅन्सल. काय काय कॅन्सल कशा कशामुळे झालं काय?
गाड्या मोठ्या होत्या.
बरं, पळून कॅन्सल झाली.
बघत बैल मोठा.
हो का? बैल कोणाचा यो?
हे सराटी चिमण्या विजिलंट वे.
हां. पैऱ्याला बैल कुठला आहे?
ते आपल्याच आहे.
अकल्याच कोणाचा
ते
आहे? गाडीवान कोण आहे?
गाडीवान
गाडी कोणाची?
गाडी मंसूर.
मंगसुर कोणाची?
संदीप नरोडे.
संदीप नरोडे. बैलाचं नाव हरण्या.
हरण्या.
पैऱ्याला बैल कुठला माहिती आहे? पैऱ्याला बैल कुठल्या गाडा सुटणार?
काय माहिती अजून गाडीवर यायचं. बघा
बघा टाका. हा, गाडीवान संतू काका पांढरे.
संतू पांढरे.
ना गाडी कोणाची?
जयसिंग यमगर रांजणे.
जयसिंग यमकर रांजणी. बैलाची नाव?
सोन्या फुल्या.
सोन्या आणि फुल्या.
फुल्या.
हे रांजणी फुल्या ना आणि रांजणी सोन्या.
हां हां.
गाडी कुठल्या गाडा सुटणार आज?
बघत
बघा टाका. गाडीवान
अनिल बंड.
आणि दादा. अण्णा गाडी कोणाची? उमेश पळशी. बैलाची नावं? बैजा आणि बंड्या. कुठल्या गटात सुटणार? अ गटाला. आणि पैरी कशी कशी आहे त्यांना? पोपट मुंड्यांचं चुडगिंडी. गाडी कोण आणणार आहे? अक्षय सावळे. हा गाडी कोणाची?
ही शरद बाप्पा नारायण पाटील बेडग.
बै बैलांची नावं?
यो औषा आणि यो पोकळ्या जशेत
हां, पोकळ्या. गाडी कुठल्या गटात पाहिजे?
ही बघटाला पळणार आहे.
बघाटाला. आणि गाडी कोण कोण आहे?
नारायण पाटील स्वतः मालक.
नारायण स्वतः मालक आहे. हा बैल कुठला आहे हो?
तासगाव शिल्या.
तासगाव शिल्या. मालक
लाला झाडे तासगाव.
कुठल्या गटात पोहते बैल?
बघटात.
बघाटाला. आणि आज पहिल्याला बैल कुठला पळणार आहे?
बंडाभाऊनी केले.
मंडाभाऊ. गाडी कोण आणणार आहे?
बंडाभाऊ.
मंडाभाऊ जाणार आहे. महिषा गुबनाळे ब्रदर्स यांचा भुजार चिमण्या आणि पलीकडे ब्रेक फेल आहे. गाडीवान शानूरबाया, काय शानूरबाया. आता गाडी कुठली? कोणाची? आणि पैऱ्याचा बैल? गाडीवान कोण आहे? बैलांची नावं दोन्ही. आणि तो हरण्या. अण्णा गाडी कुठली? युवराज तिरपणकर. बैलाचं नाव काय? गजा. गजा.
महेश बोंद्रे यांच्याकडे नवीन खरेदी झालेली.
महेश बोंद्रे यांच्याकडनं घेतलेला बैल हो. अण्णा गाडी कुठली? रामपूर. ब मालकाचं नाव? आणि पैऱ्यातला बैल देऊ. बैलाची नावं? लाल्या आणि हरण्या. गाडीवान कोण आहेत?
गाडी कुठली? गालवाड. गालवाड चिमण्या. मालकाचं नाव? मालक तुम्ही स्वतःच नाव? आणि ह्यो पैऱ्याच बैल सोनूबाद सलगर. ही गाडी सलग सहा काय स पाच पाटे नंबर आहे ना हो? गाडीवान कोण? येसू जडस. गाडी सलग पाच पाट्या नंबर आहे. पहिला पैरं कोण गेलं? पहिला पैऱ्याचं नियोजन कसं केलं? त्यांनीच त्यांनीच केलं. पहिलं मैदान कुठलं पडले गाडी?
बैलगाडीवाल्यांनी सूचना आहे, आपली
कांचनपूरला. तेव्हा गाडी कशी पळाली? कॅन्सल झाली. पहिली पाटी कॅन्सल झाली आणि त्यानंतर मग नंबर झाली का?
बैलप्रेमी व बैलगाडी मालकांना नम्रतेची विनंती आहे, आपण आपल्या गाड्या नोंद करून घ्यायच्या.
त्यानंतर सलग पाच पाट्या नंबर झाली.
आपण जेवढ्या लवकर गाड्या नोंद कराल तेवढ्या लवकर राऊंड सुटतील, चिठ्ठ्या टाकल्या जातील, याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे.
ह्या बैलाचं नाव? बैलाचं नाव सुंदर्या. गाडी कुठली? बनपुरी. बनपुरी फुले. आणि पलीकडला अरे.
आरग
आणि यो बनपुरी फुला कोणाचा?
अक्षय शेट बनपुरे.
गाडी कुठल्या गाडात पळणार? बघा. आणि गाडी वन
किरण इंगळे आरग.
गाडी कोणाची? बेलवडी कोणाची? आणि पलीकडला नारायण गाडी घेत. बैला नाव बैजाने हरण्या. कुठल्या गाडात पळणार? बरं. गाडी वन. गाडी कोणाची? जानू देव.
ज्यांच्या गाड्या नोंद नाहीत त्यांनी लगेच गाड्या नोंद करून घ्यायच्या आहेत.
आणि पैऱ्यातला बैल? बैलाचे नाव या.
अर्ध्या तासात मैदान
गाडी कुठल्या गाडात पळल्या? कुठल्या गाडात पळणार?
चिठ्ठ्या टाकायचा कार्यक्रम करायचा आहे आपणाला.
आदत. गाडीवान कोण आहे?
गाड्या लवकरात लवकर नोंद करून घ्यायच्या आहेत.
दादा गाडी कुठली? गव्हाण चावकर पाहिजे. आणि पैऱ्यातला बैल बनपुरीचा. या ग ह्या बैलाचं नाव काय? सावकर बाई. मालकाचं नाव? विक्रम यादव. कुठल्या गाडात पळते गाडी? दुसरा दुसरा. आणि गाडीवान परसवा गाव. दादा बैल कुठला हो? बैलाचं नाव? मालकांचं?
संकेत पाटील.
हा, कुठल्या गाडात पळतोय? दुसऱ्या दुसऱ्याला. पहिल्याला बैल कुठला आज? मनेरा कोणाचा? आणि गाडीवान कोण आहेत? त्यांना माहिती. कुठला हो?
रमेश नाना बकासूर पिंपळवाडी.
पिंपळवाडी.
हा.
आणि आज पहिला बैल कुठला आहे?
संग्राम पाटील भिलवडे.
संग्राम पाटील बिल्लवडी. बैलाचं नाव त्या
काय माहीत.
बैजा.
हा.
गाडी कोण आणणार आज?
संजू नागळ.
कुठल्या गाडात पळणार गाडी?
बघत.
बघायला. बैल कुठला हो?
हे उत्तरचा.
कुठला?
हे उत्तर हे उत्तर.
हे उतरचा.
हा, लक्ष्मण साळुंके हे उत्तर.
कोणाचा? बैलाचं नाव या नकऱ्या.
नकऱ्या.
कुठल्या गाडात पोहतोय?
ते बघा.
बघायला.
हा
आज पहिल्याला बैल कुठला आला?
हा उमेश बैस.
पहिल्याला बैल कुठला आज? पैसे.
हा,
गाडी अक्षय सव्वा जाणार.
अक्षय सावळ.
गाडी कुठली?
गाडी हिवरेज आहे.
हिवऱ्याची कोणाची?
हिवरे आणि उतरताय.
बैलाचे नाव?
त्याला नाव आल्या, त्याचं नाव बैजा.
कुठल्या गटात पळणार?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या दुसऱ्या. गाडीवान?
अक्षय सावळे.
अक्षय सावळ बस.
हा.
संतोष टेलर अंकले यांचा ब्रेकफेल पाहिजे आणि आज पैऱ्याला बैला आहे बुबनाळे ब्रदर्स ह म्हैशा यांचा बुजार चिमण्या. गाडीवान आहेत शानूर भैया. गाडी जनरल गटात सुटणार ना? स्वतः मालक आहेत बैलाचा. बैल कुठला आहे हो?
अमोल सर्वोदय डफळापूर.
अमोल सर्वदे डफळापूर. बैलाचं नाव?
चिमण्या.
चिमण्या. आणि पहिला बैल कुठला आहे?
बंडा खिलारे.
मंडा गेल्यावर त्यांचा कुठला?
बंड्या, त्यांचा बंड्या.
बंड्या. गाडी कोण आणणार आहे?
बंडा खिलारे.
बंडा गेला. दादा, बैल कुठला आहे हो?
खटाव, खटाव.
खटा कोणाचा?
प्रताप नाईक डॉक्टर.
डॉक्टर प्रताप नाईक. बैलाचं नाव?
नकऱ्या.
नकऱ्या. अं, ह्यो पाटील डेरी त्यांचा घेतलेला बैल ना परवा? अं, घेतल्यापासून पळवला?
पहिलं.
आता पहिलंच मैदान. अं, गाडीवान आज कोण आहेत?
बंद संजू.
समजा. आणि पैऱ्याला बैल कुठला आहे?
बंडा शिंदे.
बंडा शिंदेने गेलेला. गाडी कोणाची? आतनी. आतनी कोणाची?
ती मल्लिकार्जुन
ब- बैलाचं नाव? हरण्या. कुठल्या गटात सुटणार?
त्यांनी काय विचारलं नाही.
बरं. गाडीवान? गाडी संतू काका.